नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Lakshya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजेच TETची जाहिरात या संदर्भात आलेले पत्रकाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या पत्रकामध्ये दिलेले आहे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 आयोजनासंदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र शासन मान्यतेने परिषदेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024चे आयोजन दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आले आहे. म्हणजे एक्झाम कधी होणार आहे याची, तर 10 नोव्हेंबर 2024 रोजी एक्झाम होणार आहे असे सांगितण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024ची घेण्याची जबाबदारी सोपवली असून ही परीक्षा 10 नोव्हेंबर रोजी घेण्यात येईल निश्चित केले आहे. पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी सर्व व्यवस्थापक शिक्षक वर्गासाठी हे एक्झाम अनिवार्य, उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. त्यामुळे हे या योजनेसंदर्भातले सर्व माहिती महा TET in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले आहे. या महा TET in यावरच आपला ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत. पेपर, सर्व शुल्क, परीक्षेचे वेळ, सर्व माहिती या वेबसाईटवरूनच तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे या वेबसाईटला नक्की भेट द्या. नंतर हा अर्ज सुरू होण्याचा दिनांक आहे 9/9/2024पासून ते 30/9/2024 पर्यंत या TETचे अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म भरून घ्यावे. प्रिंट प्रवेशपत्रे 28 तारखेपासून येतील. 28 नोव्हेंबरपासून, 28 ऑक्टोबरपासून तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध होतील आणि 10 नोव्हेंबरला तुमची एक्झाम होणार आहे. तुम्ही पाहू शकता, इथं कालावधी दिलेला आहे, पूर्व टाईम टेबल दिलेला आहे. सर्व माहिती त्यांनी महा TET या वेबसाईटवरून तुम्हाला मिळतील असे त्यांनी माहिती दिलेली आहे. परीक्षेविषयी सर्व जसे आवेदन भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन, निकाल विषयक सविस्तर माहिती शासकीय निर्णय परिषदेच्या वेबसाईटवर त्यांनी देणार उपलब्ध करून. अर्ज भरताना परीक्षांनी 10वी, 12वी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व व राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतीची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. नंतर सदर जाहिरातीवरून उमेदवार केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल, ऑफलाईन अर्ज करता येणार नाही, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षा शुल्क ऑनलाईन बँकिंग, क्रेडिट कार्डद्वारे ऑनलाईन पद्धतीनेच घेणार आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावे. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईन स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्राच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र कागदपत्रे गटशिक्षण अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची आवश्यकता नाही. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवाराच्या परीक्षेत तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्राची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल.
तसेच एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. सन 2018 व 2019च्या TET गैरप्रकरणात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची MSC Pune in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. म्हणजे गैरप्रकरणात तुमचे नाव आहे का हे तुम्ही तपासून पहा असे इथं सांगितलेले आहे. अशा प्रकारचे सर्व माहिती दिलेली आहे. ऑनलाईन TETचा फॉर्म आपल्याला भरायचा असेल तर व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरूयात. धन्यवाद.